नमस्कार, मी हर्षला Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेले आहे. बँकेत तुम्हाला जर नोकरी करायची असेल तर मित्रांनो ही खरंच खूप चांगली संधी आहे. कायमस्वरूपी नोकरी असणार आहे मित्रांनो. महाराष्ट्रामध्ये तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळणार आहे. सॅलरी देखील खूप चांगली असणार आहे. तर काय जॉब अपडेट असणार आहे, कोण या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे, सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाहीये. त्याआधी चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल आणि ही व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर काय जॉब अपडेट आहे चला पाहूयात आता स्क्रीनवर. तर मित्रांनो तुम्ही या ठिकाणी बघू शकता Institute of Banking Personnel Selection म्हणजेच I B P S अंतर्गत मित्रांनो या ठिकाणी बघू शकता तुम्ही प्रिलिमिनरी आणि मेन्स एक्झामचं टाइम टेबल या ठिकाणी त्यांनी शॉर्ट नोटिफिकेशन मध्ये प्रसिद्ध केलेलं आहे. याचं फुल नोटिफिकेशन अजून आलेलं नाहीये, येत्या दोन ते तीन दिवसामध्ये ते सुद्धा येऊन जाईल. तर या ठिकाणी आता आपण शॉर्ट नोटिफिकेशन बघणार आहोत. साधारण या ठिकाणी जागांच्या संख्येचा जर विचार केला तर सहा हजार प्लस मित्रांनो जागा या, या ठिकाणी निघू शकणार आहेत मित्रांनो. तर खूप चांगली संधी आहे. तुमचं आत्ताच ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे आणि तुम्ही जर बँकिंग क्षेत्रामध्ये जर नोकरी करू इच्छिता तर ही खूप चांगली संधी आहे. तर नक्कीच या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही ऑनलाईन ऍप्लिकेशन सुरू होणार आहेत एक आठ दोन हजार पंचवीस पासून. फॉर्म भरण्याची जी अंतिम दिनांक आहे ती आहे एकवीस आठ दोन हजार पंचवीस. तर या ठिकाणी एक्झाम असणार आहे जी प्रिलिमिनरी एक्झाम ती ऑक्टोबर मध्ये असणार आहे. त्याचा रिझल्ट साधारण ऑक्टोबर ते नोव्हेंबर मध्ये लागणार आहे. त्यानंतर जी मेन्स एक्झाम आहे ती नोव्हेंबर मध्ये घेतली जाणार आहे आणि फायनल तुमची जी अलॉटमेंट आहे ती दोन हजार सव्वीसच्या मार्च मध्ये असणार आहे मित्रांनो. तर ताबडतोब तुम्हाला या ठिकाणी नोकरी मिळणार आहे मित्रांनो. तर खरंच खूप चांगली संधी आहे, तर नक्कीच या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. त्याचं फुल नोटिफिकेशन मित्रांनो अजून आलेलं नाहीये, हे शॉर्ट नोटिफिकेशन आहे मित्रांनो. येत्या दोन ते तीन दिवसामध्ये फुल नोटिफिकेशन सुद्धा येऊन जाईल. त्या ते आल्यानंतर मी तुम्हाला फुल जी डिटेल माहिती आहे ती सुद्धा आपल्या चॅनलवरती सांगणारच आहे. त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जागा किती असणार आहेत, त्याचबरोबर कास्टनुसार जागा किती असणार आहे, एज रिलॅक्सेशन किती असणार आहे, त्याचबरोबर एक्झामचा पॅटर्न कशा प्रकारे असणार आहे, सगळी माहिती तुम्हाला त्या पुढील व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर शॉर्टमध्ये मी तुम्हाला फक्त या ठिकाणी जी माहिती त्यांनी सांगितलेली आहे ती या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया नवीन अशा जॉब अपडेट व्हिडिओसह.